अरे जागे व्हा रे भीमचेल्यानं आणि गप्प नका राहू. त्यावेळेस हे गाणं सुद्धा मी प्रत्येक स्टेजला बोलले होते आणि म्हणून म्हटलेलं आहे, अरे जागे व्हा रे भीमचेल्यानं गप्प नका राहू. नीच वृत्तीचे लोक कसे असतात बघा. आणि म्हणून जे बाबासाहेबांचे खरे पाईक आहेत, जे बाबासाहेबांच्या विचारावरती चालणारे आहेत, त्यांच्यासाठी म्हणत आहे की जागे व्हा रे भीमचेल्यानं गप्प नका राहू. कारण का, अरे त्या निळ्या झेंड्याला गहाण ठेवती ते भडवे भाड खाओ. ए जागे व्हा रे, अरे जागे व्हा रे भीमचेल्यानं गप्प नका राहू. ए जागे व्हा रे भीमचेल्यानं गप्प नका राहू. हे जागे व्हा रे भीमचेल्यानं गप्प नका राहू. वाढवा आवाज वाढवा. अरे निळ्या झेंड्याला गहाण ठेवती भडवे भाड खाऊ. अरे निवडणुकीमध्ये मिळणारे पैसे तुम्ही किती दिवस खाता? अरे किती दिवस वापरता? काही जिंदगी भराची साठवणूक करून ठेवता? अरे लाजा वाटायला पाहिजे, लाजा. बघा, आमचा निळा झेंडा दोन पैशासाठी कुठे कुठे ठेवतात आणि कोण कोण कसे वापर करतात. बांडवाल्याच्या गाडीला निळा, कमळवाल्याच्या गाडीला निळा, हातवाल्याच्या गाडीला निळा, आणि त्या घडीवाल्याच्या गाडीला निळा, मनसे मनसेवाल्याच्या गाडीला निळा, अरे कोणाच्या बी गाडीला निळा. निवडणूक आल्या की निळा झेंडा दिसतो, मग कुणाच्याही ऑफिसवर निळा झेंडा, कुणाच्याही गाडीला निळा झेंडा. आणि म्हणून म्हणायचं आहे, हातवाल्याच्या गाडीला निळा, गडीवाल्याच्या गाडीला निळा,
गाडीवाल्याच्या गाडीला निळा, गाडीवाल्याच्या गाडीला निळा.
अरे निवडणुका झाल्या का तुझा वापर करतात आणि निवडून आला का तुला फेकून देतात गटारीमध्ये, तुला कोण ओळखत नाही, मग तू कुठे आहेस ते. म्हणून जाणीव ठेवा, जो बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलेला आहे त्याचा चांगला वापर करा. सत्तर पिढी जरी खात बसली तरी हे धन संपणार नाही, एवढं धन बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेलं आहे. जो बाळासाहेबांच्या पाठी समाज आहे त्यांची इच्छा काय आहे आणि ते काय म्हणतात? आता नाही कुणा वाव ग, भीमा कोरेगावला जो इतिहास घडला कधीही आपण विसरू शकणार नाही. आणि म्हणून आता नाही कुणा वाव ग,
आता नाही कुणा वाव ग, नाही कुणा वाव ग,
म्हणे भीमा कोरेगाव ग,
भीमा कोरेगाव ग, भीमा कोरेगाव ग.
आता नाही कुणा वाव ग, म्हणे भीमा कोरेगाव ग. खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय, खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय. आणि बाळासाहेबांना पाहुनी, बाळासाहेबांना पाहुनी, क्या बात है. आता नाही कुणा वाव ग,
नाही कुणा वाव ग, नाही कुणा वाव ग,
म्हणे भीमा कोरेगाव ग. आता नाही कुणा वाव ग, म्हणे भीमा कोरेगाव ग. खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय, खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहुनी, बाळासाहेबांना पाहुनी.
भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून भीम परतून आल्यासारखं वाटतंय. आदरणीय आमच्या दादांकडनं शंभर रुपये बक्षीस दिलेलं आहे, आभार वाटते. आता नाही कुणा बाव ग म्हणे भीमा कोरेगाव ग,
नाही कुणा भाऊ भीमा कोरेगाव, नाही कुणा भाऊ भीमा कोरेगाव.
आता नाही कुणा बाव ग म्हणे भीमा कोरेगाव ग, खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय, खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहुणे, बाळासाहेबांना पाहुणे भीम परतून आल्यासारखं वाटतंय. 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 आजच्या दिवसाचं महत्व जाणून महिलांसाठी एक मुखडा ऐकवणार आहे. आज जिजामाता नसत्या तर रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज नसते. जर माते माता सावित्रीबाई फुले नसत्या तर क्रांतीचे महामेरू क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले नसते. आणि जर रमा माता नसत्या तर तुम्हा आम्हाला या घटनेच्या द्वारे अधिकार मिळवून देणारे या देशाचे घटनापती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते. आणि म्हणून ताई, ज्या ज्या महिला आहेत त्यांनी थोडंसं बोलणं बंद करून या गाण्याकडे थोडंसं लक्ष द्यावं अशी मी विनंती करते. कारण आपण आपल्या संसारातला वेळ काढून जन्मात सगळेच येतात, जन्म घेणं जगणं काही लय मोठी गोष्ट नाही, परंतु समाजासाठी जो जगतो तोच खरा माणूस असतो. माणूस म्हणून आपण जन्माला आलोय आणि म्हणून म्हणायचं आहे मरा पण कीर्ती रूपी उरा. जेवण बनवणे, खाणे, आयुष आराम करणे हे तर जन्म झाल्याच्या नंतर होतच, परंतु त्या जगण्याला अर्थ नाही. तर ह्या ह्या महामाता या माऊल्या कशा जगल्या आणि म्हणून आपण महिलांनी सुद्धा काय करायचं आहे. दादा थोडासा आवाज वाढवा.
अग बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी ग. आपण सुद्धा आपल्या संसारातला वेळ काढून काय करायचं आहे? मला माहित आहे वैशाली शिंदेबाईंना भांडून पैसे घेतले महिलांकडून, परंतु मी गाणं गाऊन घेणार आहे. माझ्या महिलांनी काय केलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं. बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी ग. बहुजनातील शूर महिलांनी
पावन केली भूमी, बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी.
हे बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी ग. आणि जिजामाता सावित्री रमाई वाणी, आणि जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. जिजामाता सावित्री रमाई वाणी
बनून दावा तुम्ही.
असं का म्हणत आहे? असं का म्हणत आहे की ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माता जिजाईचा शिवबा होता. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो माता सावित्रीचा तातेबा होता. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो संत मुक्ताईचा संत ज्ञानेश्वर होता. आणि अखंड स्त्री जातीला ज्याने उद्धार केला, अखंड स्त्री जातीचा ज्याने उद्धार केला तो रमाईचा पती डॉक्टर भीमराव आंबेडकर होता. डॉक्टर भीमराव आंबेडकर होता. कारण ह्या महापुरुषांना घडवणाऱ्या ह्या सर्व महिला होत्या. आणि म्हणून म्हणायचं आहे, बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी ग.
बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी, बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी.
बाय बाय पावन केली भूमी ग. आता जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग.
जिजामाता सावित्री रमाई वाणी
बनून दावा तुम्ही ग. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग. बनून दावा तुम्ही ग.
जिजामाता सावित्री रमाई वाणी
बनून दावा तुम्ही.